रडलेले काय बोलते त्याला?
नीट बनाय पाहिजे ना खाली. खाली वर नाही बाजूने. खाली मारा, खाली वर खाली म्हणून. जरा अजून.
एक येल्लो टॉक दे वरती.
येलो नको, असा घे ह्या. येलो नाही ह्या घ्यायचा आता. टोक.
खाली बघ.
आता बरोबर आहे. जरा जरा खाली सोड. बस.
खाली बघ.
बरोबर खाली.
खाली ताणून बांधताय, मग वरती मध्ये मध्ये बांधे.
चालू करते.
सर्जा, बघ, आम्ही सुपारी काढतोय.
झूम केलेलं ना? तुला नाही ना? हा.
ओके. नाही, हा झालं.
हा.
अशी खाली जाशील.
तुझा खाली मी जाते.
खेच, मागे खेच. चले, thank you. माझा फोन कुठे आहे?
बरोबर आहे.
हा, बरोबर आहे. कॅमेरा चालू आहे की नाही? हो, चालू आहे. थांबा. चल, थांबा, चप्पल काढू दे. हां.
बघ.
हा, टाक. असे कट कर, असे कट कर, मागे पुढे कर. हां, कट कर. घे. हां, असंच. हो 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 हो.
हळूहळू, सॉरी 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 सॉरी.
शोध.
लागला?
नाही.
सोड साईडला.
थांब जरा. सोड का ते.
लागलं?
नाही लागलं, नाही लागलं.
दाखव.
हे बघ, नाही लागलं.
मला शिळ फक्त.
असे एक सुपारी भेटली तुम्हाला अजून.
आहे ते हिरवी असते, ते दुसरी पण पुढे.
कुठे?
पानाचे ते येल्लो दिसणार तुला. सोड, चल, तुझा फोन घे, मी माझं घेतली.
हा, दिसली. मी ॲक्च्युली गोणीत पकडणार होते, गोणीत नाही भेटली, ती चुकून दुसरीकडे गेली. आणि
तोंड गेलं असतं तर.
ही बघा, अशी सुपारी उचलून दाखव.
हा, दाखवते.
हे मग अशी काढलेली सुपारी, आता हे पडलेले गोळा करतोय. हे नारळ एक गावलो आणि एवढे सुपारी गावले. अजून गावतले, जाऊ जरा काढू. थांब जरा. हां, कर.
ब्रो, आता बरोबर होती हा माझं.
हा, मी चुकली. चल, मी जरा ह्या साईडला घ्यायला पाहिजे. थांब, खाली पडताय.
दोनच होते ग तू.
तितक्यात आता बघूया आजोबा सुपारी बघून काय बोलतात. चला. आजोबांचं तरी सुपारी
पडली का काय?
आम्ही काढले.
कशी?
काकीने.
काकी तर.
ते काकीला आपण ते कोयतीसारखं असतं बघा आपलं, ते सकाळी लावलेलं ना, मग त्याच्याने काढले.
हा हा हा. बरे दिसते गो.
हा.
हे सुकट बरे.
तेच आता करणार आहे.
पिकलेली मस्तपैकी घे. अशी.
सुपारी आधी थांबा. सुपारी आधी अशी हिरवी असते, अशी हिरवी सुपारी असते ही बघा झाडावर. नंतर ती मग थोडी अशी लाईट येल्लो होते.
पिकत जाते.
ही बघा अशी लाईट येल्लो होते सुपारी. मग ती नंतर मग असा ऑरेंज कलर घेते, फायनल स्टेज झाडावर असते तेव्हा. नंतर मग अशी पोपटं बिपटं कोण पण येऊन पक्षी अशी तिचं बोचून बोचून रस पितात सुपारीचं. हे बघा झाली अशी सुपारी. नंतर मग ते झाडावरच सुकते. आता आम्ही सुकली नाही, अशीच काढली, कारण की लोक चोरतात म्हणून आम्ही लोकांनी अशीच काढली आता सुपारी. नंतर मग अशी होते. आवाज येतो का बघा, सुकला सुपारीचा आवाज येतो आतमध्ये. आला आवाज, हे बघा आला, असा सुपारीचा आवाज येतो सुकल्यावर, असं आतल्या सुपारीचा. झालं. आता आम्ही सुपारी विणतोय दोरीत.
चांगली सुकी कुठे गेली कैची?
आता हरवली की तेच तेच बनवा, एवढं खायचं लावतो
अगं नाही, मला सुकवायचं आहे.
मग आता सुकूया आपण थोडे माळा बनवून.
म्हणजे आज सुकलेले टाकूया.
हां, नाही सुकत थोडे घालणार बाकीच्यांना थोडे दिवशी.
मग तिथेच टाकायचं, इथे कोण बघत काय?
नको तिथं कोंबड्याला विसरतात, तेव्हा भेटत नाही आपल्याला आमचं.
भेट
हा, ह्याच्याकडे टाकायला चांगली जागा आहे. कोंबडी मारणार नाही.
वर टाक मग.
वर माकडं आहेत तुला.
माकडं काय खायच्या आधी घेतलं तर
मग काय पागल आहेत ते, खेळायला पण घेतील ते बॉल समजून. माकडं येडी असतात. तुला मनी इथे यायला पाहिजे व्हिडिओमध्ये जरा बघायसाठी.
बोलव होईल मग.
ती मेली अशी येते
सफेद की
सफेद पण नाही ना. ते असं खेळली तरी असेल तुझ्यासोबत व्हिडिओ पुरता.
दिसली नसते ना पण.
हा, खाली खेळली असते बरोबर.
दिसली नसते वरचा.
अरे माझं पडली ना. हा तर नीट. हां, हे बघा.
थोडं खाली घे.
कॅमेराचा पॉज बीस करू नको, व्हिडिओ चालूच ठेव. ते खालच्या साईडला पण दाखव. आता मला काढताना व्हिडिओ शूट कर. कसं नको सिरियस.
आत आली आहे वाटतं.
कोण?
कुत्री.
कुत्री आत नाही आली, ती बाहेरच आहे. वरती आली असेल मधल्या रस्त्यात. आता तो पिल्लू भात खाऊन गेला असेल, मग ते जरा खाऊ दे. ते कुत्रीला भात खायचा पण नाही भेटणार, मी बसली म्हणून ती घाबरते.
मोती खाऊ पित्तू पिल्लू खाऊन गेला.
हां, जरा खाऊन गेला.
हा चल बरं आहे.
तेच मम्मी आणि चंपा काकीला काय मारा तुम्ही भात खाऊन खाऊन. टायगर आलाय.
त्याला नाही द्यायचं भात खायला.
टायगरला नाही
त्याला आहे खाली भेटत.
गोट्या मोठ्या गोट्या जीव का जातात कुत्र्याने टायगर गेला जातात, किती जीव जळतो त्या पोराचा. असा राग येतोय ना त्याचा. ए गप्पा बस रे. दुसरा काळा कुत्रा पण आलाय, ज्याची लूत लागले, केस गेले. ते सुकलेलं आहे ना.
जाऊ का?
असं जरा दोन वाटा असं वरती घे. असं आता असं वरती घे, म्हणजे एवढंच घे वरती, असं दिसायला पाहिजे. असं ब्राईटनेस कमी कर.
थांब तरी नाही.
हे बघ तू,
आता आता ठेव, आता ठेव. काळा नको दिसायला झालाय ते.
हे बघ. अरे इथून दिसणार का? तू खसून दाखवते, हसून दाखवते.
हे बघ इथे काळं दिसतंय बघ खालचं.
आवडलं सर्वांना? असं आवडलं?
हो. जाऊ दे.
चांगला येतोय.
हो का?
मम्मी, चल पुढे चल, पुढे हो चल. हे काय आणलंय?
पाणी टाकू.
तिकडे ठेव, तिकडे ठेव. येऊ पुढे जायला.
तिकडे टाक ना.
आली.
चल तिकडे, चल पुढे, पुढे हो, चल.
मम्मी.
डायरेक्ट घे, असं दोन्ही जवळ कोण घे बाबू.
पुढे चल, पुढे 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 हो चल. हे बघ.
खाते. पाणी फोन भरला.
मम्मी.